ओपनिंग साठी माधवी भिडे येणार आहेत तारक मेहता का उलटा चष्मा मधील.
यायचं. चष्मा मधली.
2 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजता.
दोन 10:30 वाजता, 10:30 वाजता.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्ही आता मध्ये मध्ये काल एक व्लॉग आला नाही, परवा दिवशी एक व्लॉग, परत त्याच्या आदल्या आदल्या दिवशी एक व्लॉग आला नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या घरी मागी गणेशोत्सव असतो आणि गणपती बाप्पांच्या आगमनासाठी सगळी साफसफाईची कामं चालू आहेत. आणि
सगळी बाईच करते काम.
जी माझी आई सगळी नाही पण मदत तर करतो ना मी, सांग आता मदत पण नाही करीत.
2 मिनिटं करायचा लगेच जावाचा पल्लाचा.
अरे माझं हे बघा काय माझ्या हातावर डाग पण आहेत बघा कलरचे.
याला काम नाही बोलत. आम्ही रात्रंदिवस काम करतो, त्याला काम बोलतात.
किती पण केला ना तरी पोरांना कोणी तेवढा माहिती देतच नाही का हा पोरा काम केला म्हणून. म्हणून आता आम्ही चाललोय पनवेलला, झाला चिरनेरला. आता पनवेलमध्ये पोहोचलो आम्ही. <coughs> चिरनेरला चाललो म्हणजे भक्तीला घेऊन येऊ. कसं मम्मीच्या हाताशी एखादी कामवाली बाई असली
ती असली का माझं 2 दिवसांनी काम उरकलं असता. तुम्ही जोरीला दोघं तर 8 दिवस लागले म्हणा कामाला.
म्हणून आपण आता चिरनेरला जाऊ. एक कामवाली बाई मम्मीच्या हाताशी असली म्हणजे कसं टेन्शन नाही.
कामवाली नाही बोलत त्याला, संसारी बोलतात.
बाबा त्या संसारी बाईला ना अख्खा संसार काढून धुवायला देऊ आपण.
मग देल देल तरी पण करील, तरी मी अर्धा धुतले ती आल्यावर बघ सगळा फिनिश करील ती.
बाकी बाकी भांडी तिच्यावर देस, ओके. चादऱ्या ब्लँकेट बिंकेट सगळे देस. हा ब्लँकेट पण देस तिच्यावर. माझ्या रूम मध्ये 2 ब्लँकेट आहेत माझे. हे मावशे ब्लँकेट दे. होय मग बघते
अरे इथं द्वारकाधीश दिसते नवीन बघ.
द्वारकाधीश हो.
अरे बापरे, तो आपलाच तो नाही तो पल्लेच पाटा, पण आपण पनवेलला जातो शिवाजी चौकात.
पलस फाटा नाही हो. तसं तरी
अरे
हो ही वीरेंद्र भाऊची गाडी आहे.
हा हो अरे बापरे, चल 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 बघू चल चल बघू चल पटापट चल.
हे बघ बाहेरच आहे. नवीनच चालू केली वाटते.
कशा अरे हे बघू, हे नवीन दुकान टाकले, काय तर डिस्काउंट असेल ना गणपती येईल.
अरे थांब, उतरली की लगेच. आम्ही आहोत आता पळस्पे फाट्याला आणि इकडे HP petrol पंपच्या समोर.
फिरत फिरत आला गणपती आला ना, गणपती आला तिकडे फिरत फिरत आलो. बघ ते समोर
तेच वाटला बरं तुमचाच आहे का?
आपलाच आहे दुसरं द्वारकाधीश साडी सेंटर आपला ब्रँड आणि लोगो.
कॉंग्रॅच्युलेशन नवीन. अरे वा,
द्वारकाधीश साडी सेंटर फक्त एकच ब्रँड आणि लोगो.
तेच आता बोललो बरं वीरेंद्र भाऊच दुकान वाटतोय, कारण तो आपला तोच नाव आहे ना,
तो नाव, लोगो आणि brand one and only
सेम. हा
जाम भारी.
Dwarkadhish sari centre.
पण वेळेवर झाला गणपतीच्या याच्यावर आम्हाला.
2 तारखेला ओपनिंग आहे, 2 फेब्रुवारीला.
हो मस्त पैकी बघ ना गणपतीची.
आणि आता तुम्हाला मी सांगणार होतो, कार्ड घेऊन येणार आहे तुमच्याकडे.
हा ना, पण आम्हीच आलो अचानक.
मग बरं योगायोगानं आम्हीच पोचलो.
नाही नाही, कसं आहे, मी बोललो पहिले रेडी होते, थोडंसं काम बाकी आहे.
हा का
हा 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 हा.
या आता तुम्हाला.
चला आता आतमध्ये जाऊया.
चला जाऊया, म्हणजे बघून घ्या मस्त दुकान, एक नंबर.
हो ना.
ठीक आहे, ऍड्रेस काय आहे नक्की?
ऍड्रेस म्हणजे हे बघा, आता इथून जर तुम्ही पनवेलवरून आले, HP petrol pump आहे समोरच, बिकानेर स्वीट आणि HP petrol pump समोरून बघाल तुम्हाला द्वारकाधीश साडी सेंटरचा बोर्ड दिसेल.
हा वा.
तिथून असं राऊंड मारून आले, समोर डीमार्ट आहे.
हो, डिमार्ट आहे.
अर्धा मिनिटं पण नाही लागणार डीमार्टच्या इथून.
डीमार्टच्या.
डीमार्ट इथेच आहे ना बाजूला?
हो, आम्ही इथे बघून आलो.
हा, बाजूला बाजूला डीमार्ट आहे. हे बघा, हा ब्रिज बघा, म्हणजे ज्याला कुणाला पेण, अलिबाग, रोहा, नागोठणे, खोपोली चौक, परत रसायनी मोपाडा इकडून यायचं असेल, पनवेल मध्ये जी एंट्री करायची असेल ती समोरूनच आहे.
हा हा. मग इथेच ती पहिली एंट्री इथेच होते का?
या ब्रिजच्या, हा हीच एंट्री, पनवेल मधली एंट्री इथंच आहे, ब्रिजच्या खालीच आणि लागूनच आहे दुकान
हा, मग समोरच आहे, समोरच आहे.
शहरात येताना दरवाजातच आपलं दुकान आहे म्हणजे.
दरवाजात.
हो हो हो, समोर.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे फुल पार्किंग एरिया.
हो, पार्किंगची पण टेन्शन
50 गाड्या आल्या फोर व्हीलर तरी मला फोन करून विचारायची गरज नाही का पार्किंग आहे का नाही, फुल पार्किंग आहे.
हा नाही. मस्त मस्त.
बस्त्याला एवढी जागा बनवलेली आहे का 100 बस्त्या आले तरी जागा नाही कमी पडणार.
हा, आतमध्ये आहे?
एक नंबर बघा.
बघूया बघूया.
शिवाय तुम्हाला सांगतो बघा, जी सिटिंग एरिया बनवलेली आहे मी एकदम डिफरंट.
हा हा ना.
हो,
हो हो हो,
अरे
आता हे बघा स्टार्टिंगलाच लाईट्स हे आता काहीच नाही.
ए भाई, स्टार्टिंग सीझन चालू झाले ना इकडं बघ पहिलीच.
हा घागरा सिस्टम बनवलेला मी आहे बघा, घागरा सेक्शन
घागरी किती भारी आहेत बघ, कलर बघ ना बाई.
हा जो बनवलेला पूर्ण आहे बघा, सोफा सिस्टीम, सोफे असणार इथे बसायला, काउंटर समोरून तुम्हाला पूर्ण घागरा.
हा,
आता शिफ्टिंग चालू आहे, म्हणजे 70% शिफ्टिंग काम झालेलं आहे आपला, मालाची शिफ्टिंग चालू आहे.
एक नंबर. हा का?
हा, आणि अजून आपलं पनवेलचं दुकान तुम्हाला माहिती आहे, गोडाऊन मध्ये अजून माल आहे, रोज माल येतोच आहे पनवेलवरून.
हा ना.
हे भारी केलंय सोफा सिस्टम.
बर. सोपे बघ,
सोफा म्हणजे एकदम डिफरंट, बिंदास बसा, चेअरची वगैरे गरज नाही का बाबा खुर्च्या लावल्या ना काउंटरवर
काउंटर बघ कसं. गरज नाही हो,
आरामात बसून
बसा, एकदम बिंदास कम्फर्टेबल. इकडे तुम्हाला
कम्फर्टेबलच पाहिजे, कारण साड्यांची शॉपिंग वगैरे काय लवकर होत नाही.
इथे pant piece, shirt piece, towel, टोपी, शाल, बस्त्याचा टोटल सामान प्रत्येक सेक्शन वाईज केलंय वेगवेगळा,
होत नाही. बसायला व्यवस्थित. हा ना. हा हा.
म्हणजे प्रत्येकाचं सेक्शन वेगवेगळं.
प्रत्येकाचं सेक्शन वेगळा, म्हणजे काही प्रश्नच नाही येते. गर्दी किती.
इथे काय नवीन कुर्त्यांचं चाललंय का?
हा ड्रेस मटेरियल, इथं ड्रेस मटेरियल
ड्रेस मटेरियल आहे. हा,
अजून माल लागायचा बाकी आहे. सर्व ड्रेस मटेरियल, सर्व ड्रेस मटेरियल.
फक्त आता सध्या सॅम्पल ठेवले का? अरे बापरे, भारी आहेत.
व्हरायटी तर पुष्कळ आहे, तुम्हाला आता काय मी व्हरायटी दाखवणार नाही, कारण काय
हो. नाही ना, नाही नाही, आम्ही का आता
आता काम चालू आहे सध्या, पण चालू
सध्या हा काम चालू आहे, शिफ्टिंग चालू आहे.
हा, काम चालू आहे. नाही, येऊ ना आम्ही व्हरायटी बघायला नंतर.
येऊ म्हणजे आलेच पाहिजे, हक्काची दुकान आहे आपली.
मग हो.
मग
आपण जाऊया आता वरती.
हो ना, खाली ग्राउंडला पण काम चालू आहे.
या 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 या
चला आता आम्ही आलो वरती आणि वरती तुम्हाला
वरती
वरती तिकडे बघ.
दाखवतो.
टायटॅनिक जहाज, जम्बो जेट.
<laughs> त्यासारखाच आहे.
हो
मेन गोष्ट म्हणजे ही जी आपली मी बनवलेला आहे काउंटर आणि सिटिंग एरिया बसायचा कॉम्बिनेशन, बघा जरा कसं वाटतंय, कम्फर्टेबल.
हा बाई, 2 साड्या नाही घ्यायच्या, 10 साड्या एकदाच घ्यायच्या, आरामात बसून सुकून वाटेल.
म्हणजे प्रत्येक काउंटरला एक बस्ता बसू शकतो,
हो हो
10-12 माणसं आरामात बसतील. काउंटर मोठं आहे, प्रत्येक वेगवेगळं सेक्शन.
हो, काउंटर पण मोठं आहे.
आता हे जे आहे पूर्ण नऊवार, 10 वार, 12 वार प्रिंटेड, याच्या बाजूला काठपदरची नऊवारी आहे, नऊवारी 10 वारी, कॉटन वेगळा, प्रिंटेड वेगळा, सर्व वेगवेगळे सेक्शन बनवले आहेत.
हा हा का, बघूया.
हे बघा, ज्याला कुणाला जर
बघ, नजर पुरत नाही, फिरता फिरता टाइम जाईल.
हे बघा ज्याला हा एका टायमाला 100 बसते, 70, 80, 100 बसते आरामात बसू शकतात.
एवढं मोठा दुकान पनवेल पेक्षा जास्त मोठं आहे ना, मोठं आहे एकदम.
शिवाय याच्यामध्ये इथे पण येतील सिटिंग एरिया, इथे बसून गाद्या इथे येतील याच्यामध्ये.
बाई, मदुराईला फिरून आलो म्हणून मदुराईचा लुगडा भेटला इथे.
लुगडा आहे ते, म्हणजे हा होलसेल रिटेल दोन्ही पण. ज्याला कुणाला घरगुती व्यवसाय करायचा असेल, विक्री करायची असेल, लग्नाचे बस्ते बांधायचे, 200, 400, 500, 1000 साड्या, हे बघा ना, तुम्हाला फक्त नजर मारून घ्या.
हा हो
आता आलेत फिरायला म्हणून बघून घ्या.
हो हो हो. नाही, आम्ही तर हे झालो इथे बरं, द्वारकाधीश बोर्ड लागले.
बाकी 2 तारखेला ओपनिंग आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ओपनिंगसाठी आपले तारक मेहता का उलटा चष्मामधील माधवी भिडे येणार आहे.
हा हा, अरे वा, भारी.
माधवी मॅडम सकाळी 10:30 वाजता येणार आहेत.
मग
तुमच्या फुल म्हणजे एकदम ग्रँड ओपनिंग.
फुल धमाका ओपनिंग होईल.
नमस्कार, मी सोनालिका जोशी, म्हणजेच तुमची आवडती माधवी भिडे. तुम्ही तारक मेहता का उलटा चष्मा ही सिरियल खूप आवडीने बघता, त्याला इतका प्रतिसाद देता, सो त्याबद्दल खूप खूप thank you. आणि मी येते पनवेलमध्ये पळस्पे फाट्यावर जे द्वारकाधीश साडी सेंटर आहे, जे भव्य दिव्य प्रमाणात त्याचा शुभारंभ होणार आहे आणि खूप आउटलेट्स ओपन होणार आहे तुमच्यासाठी. मला वाटतं 100हून अधिक बस्ते लागणार आहेत, एवढी मोठ्या प्रमाणात ते होणार आहे. सो लवकरच मी येते तिकडे 2 फेब्रुवारीला. सो तुम्ही पण या, मी तुमची वाट बघते. आपण सगळेच भेटू आणि त्या सगळ्या साडी सेंटरचा आनंद घेऊया. नक्की या.
तुमचे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना नक्की सांगायचं आहे आणि तुम्ही सुद्धा यायचंय.
पण हो,
मला माहिती आहे गणपती आहे घरी,
गणपती घरी आहे ना, आम्हाला तुम्ही आता जरासा.
गणपती बाप्पा घरी आहे, पण वेळात वेळ काढून या.
माधवी भिडे म्हणजे येणारच.
हो
खूप मोठी ग्रँड ओपनिंग आहे आणि स्पेस पण खूप मोठा आहे.
बरं, हो हो,
2 फेब्रुवारीला ना,
हो, 2 फेब्रुवारी.
2 फेब्रुवारी.
800-1000 पब्लिक आली तरी जागा कमी नाही पडणार, खूप मोठी जागा आहे.
हो, मोठी आहे.
इथे अशा हो इथे पूर्ण गाद्या येतील, गादीवर पण व्यवस्था आहे बसायची वगैरे.
बघा ना, तिथून नजर तिकडे हे केलं तर इकडे नजर पुरत नाही. हा का?
Total counter system, sofa system, बसायला म्हणजे असं नाही का <laughs>
सोपे आवडले मला, जाम भारी काउंटर मस्त वाटलं.
एकदम कम्फर्टेबल, मस्त शॉपिंग कम्फर्टेबल.
सध्या आता सध्या सेटअप चालू आहे, मालाचा सेटअप वगैरे चालू आहे.
हा ना,
हे बघा, 100, 200, 500 पीस, 1000 पीस, जेवढे पाहिजे तेवढे फुल.
हा
मालाची म्हणजे कमतरता नाही, माल पाहिजे तेवढा भेटेल.
हो.
70% माल तर लावलेला आहे, अजून 30% धमाका धमाका,
पनवेलपेक्षा अजूनच धमाका केला तुम्ही. हा
एवढा मोठा शोरूम म्हणजे धमाका.
मग अरे हे बघ ना शोरूम किती मोठा ना, कसं सजावट बघ ना, काम चालू होते एवढं भारी दिसते.
खूप मोठा सर. अजून 30% माल लावायचा बाकी आहे, सेटअप चालूच आहे.
हा ना,
म्हणजे आज उद्यामध्ये कंप्लीट होईल. परत तुम्हाला 2 दिवसांनी मी बोलवणार आहे, त्यावेळेस सर्व तुम्हाला एक एक व्हरायटी दाखवेल, एक एक सर्व व्हरायटी दाखवणार, टोटल व्हरायटी दाखवणार, नेसून दाखवणार, जसं नेहमीप्रमाणे पनवेल प्रमाणे
नक्कीच येऊ. हा हा, पण
सगळ्या व्हरायटी दाखवा तेव्हा सगळ्या, कारण इकडे
सगळ्या टोटल टोटल.
साड्या तर नवीनच आल्यात ना साड्या.
शालू
प्रत्येक व्हरायटीसाठी प्रत्येक सेक्शन वेगळा बनवलेला आहे.
सेक्शन वेगवेगळं आहे, कॅटलॉग, काठपदर, प्रिंटेड, पैठणी आहे, शालू आहे, नऊवार, दहावार, बारावार, सगळं टोटल A to Z.
हो, तिकडे बघ Colour बघ
खूप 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 भरपूर आहे बघा.
ना, मस्त
म्हणजे ज्याला होलसेलमध्ये साड्या घ्यायच्या असतील विकायला वगैरे पाहिजे तेवढी व्हरायटी आहे.
भारी, नवीन नवीन एकदम पॅटर्न. हा
लग्नाचा बस्ता बांधायचा असेल किंवा अजून कुठला प्रोग्राम असतो, 100 200 साड्या 400 500 पाहिजेच असतात.
हा ना, बरोबर.
पण एका कोपऱ्यात आहोत आणि इथून दुसरा कोपरा बघायला किती लांब आहे बघ.
हो, यो कोपराच आहे.
खूप लांब बोललो ना, टायटॅनिकचा जहाज आहे, मोठाच्या मोठा.
<laughs> तिकडे दरवाजा काय?
तो डिपार्टमेंट वेगळा आहे परत, VIP section, म्हणजे तिथे भारी भारी साड्या येतील सर्व,
हो,
हा का?
काठपदर, फॅन्सी ज्या भारी साड्या आहेत त्या सर्व तिथे. चला ते पण दाखवतो तुम्हाला हळूहळू. हे बघा, बघून घ्या ना.
हो हो
इकडे बघा, इथे तुम्ही नाही बघितलं अजून.
हा सेक्शन वेगळा आहे.
तो सेक्शन वेगळा आहे, हा सेक्शन वेगळा आहे, प्रत्येक सेक्शन वेगवेगळे केलेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बसल्यानंतर पण मुलं वगैरे असतात, एजेड आहेत आपले वयस्कर वगैरे, त्यांना पण कम्फर्टेबल वाटणार असं असं ते आपण व्यवस्था तशी केलेली आहे बसण्यासाठी.
हो, कम्फर्टेबल वाटेल. हो, भारी भारी
शॉपमध्ये सोफेच दिलेत, म्हणजे शॉपिंग भारी पण होईल आणि कम्फर्टेबल पण होईल.
हो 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 नक्कीच.
कम्फर्टेबल. असं म्हणजे वाटायचं नाही का पण जाऊ आणि निघून असा. पहिले तर साड्या बघून बसवायचा, आता सोपे बघून.
<laughs> नाही तशी गोष्ट नाही, आपली व्हरायटी पण तशी आहे.
<laughs> हो, नाही नाही
व्हरायटी एवढी जबरदस्त आलेली आहे का एकदम डिफरंट आहे बघा.
नाही, व्हेरायटी दिसते एक दिसेल.
येलो कलर, पॅरोट कलर, डोला सिल्क मध्ये ते पर्पल कलर, पोपटी ग्रीन.
हा
पण या व्हरायटी तुम्हाला मी 2 दिवसानंतर दाखवेल, आता दाखवणार नाही.
हा का? <laughs> चालेल चालेल.
आता तुम्ही फिरायला आलेत त्यामुळे तुम्हाला दुकानाचं दाखवतो तुम्हाला.
हो हो, नाही आता आम्ही साड्या नव्हतो घ्यायला, म्हणजे आलो शॉपिंग दुसरी होती तर समोरच बोर्ड दिसला, बरं चला
मग हो,
तो 2 दिवसानंतर जेव्हा सेटअप पूर्ण होईल,
परत येऊ बाई.
हे बघा, हा सेटअप पूर्ण
सेटअप पूर्ण झाल्यानंतर आम्ही परत येऊ, मग तेव्हा आम्हाला सगळ्या व्हरायटी दाखवा आणि प्रत्येक सेक्शन मध्ये सेक्शन वाईज
सर्व सर्व सर्व.
एवढा पसारा दिसला नसता तर साड्या घेतल्याशिवाय गेलोच नसतो.
दाखवा.
पसारा तसा पण बहुतेक आटपलेला आहे, आज उद्यामध्ये सर्व संपून जाणार, क्लिअर.
<laughs> नाही म्हणजे साड्या बघायला असं.
सेटअप पण आहे. आता हे बघा, तुम्ही आता ही इथे आतमध्ये एंट्री करताय, हा VIP section, प्रीमियम, सर्व प्रीमियम लुक,
हा हो,
फॅन्सी साड्या, काठपदर साड्या, कॅटलॉग पीस. हे बघा माल काम चालूच आहे बघा, सर्व लेबलिंग वगैरे काम चालूच आहे.
इकडे बघ साड्या, जोरदार काम चालू आहे.
इथे पण सर्व सिटिंग तुम्हाला तशीच येईल.
आई पण
एवढ्या मोठ्या शोरूम मध्ये सकाळी आलो, रात्र व्हायची बरी.
हो, प्रश्नच नाही.
<laughs>
चहा पाणी नाश्त्याची सर्व सुविधा उपलब्ध आहे.
हे बघ, सोबत येणारा माणूस पण कंटाळाचा नाही.
हे बघा, एक काउंटर बनवले बघा, काउंटर पण बनवलेले आहेत आपल्याकडे असे का नाश्त्यासाठी वगैरे तुम्ही बसू शकता.
मस्त एसी शोरूम आहे नाश्त्यासाठी.
नाश्ता, चहा पाणी सर्व सुविधा उपलब्ध राहणार. सकाळी या, डायरेक्ट संध्याकाळी निघून जा, अख्खा बस्ता बांधूनच.
संध्याकाळी. हा
खाऊन पिऊन शॉपिंग करून.
बरोबर.
हा. <laughs>
आणि मुलं सुद्धा खेळतील, म्हणजे एवढी मोठी स्पेस आहे, एरिया आहे, काय त्रास नाही होणार, कम्फर्टेबल.
हो, स्पेस आहे.
एवढ्या याच्यात पोरांचा फुटबॉल होईल.
हो हो
शिवाय पार्किंगचा पण लफडा नाही, का प्रॉब्लेम नाही.
हो, पार्किंगला पण राहत जागा.
पार्किंग पण फुल आहे, व्हरायटी फुल आहे, जागा फुल आहे, खूप साऱ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वस्तू एका या ठिकाणी तुम्हाला कम्फर्टेबल अशी मिळणारी आहे अशी.
हा, कम्फर्टेबल भेटेल.
हे बघा, शिवाय हा ऑफिस आहे, हे ऑफिस आहे, हे ऑफिस आहे.
तो हे नवीन शॉप आहे. हे काय ऑफिस?
हा, अरे
एवढ्या मोठ्या शोरूम मध्ये ऑफिस तर पाहिजे.
आता तुम्ही येणार तर इथे ऑफिसमध्ये बसले पाहिजेत.
हो, बरोबर आहे.
<laughs>
सो आणि नवीन शॉप आहे. नवीन शॉपचा ऍड्रेस तुम्हाला खाली स्क्रीनवर आलेला आहे. तरी मी सांगतो, चेतन स्टीलच्या बाजूला, HP petrol pump समोर, दत्त स्नॅक्सच्या बाजूला, चेतन स्टीलच्या बाजूला द्वारकाधीश साडी सेंटर असा खूप मोठा बोर्ड आहे आणि खूप मोठा शोरूम सुद्धा आहे.
दत्त स्नॅक्स आणि चेतन स्टील, पळस्पे फाटा.
हा बस्ता अख्खा नाही, 100 बस्ते
हो, अख्खा बसता.
100 बसते.
बसतील.
शंभो, अख्खा बसता सांगते.
आणि दरवेळेस जसं मी पनवेलच्या व्हिडिओमध्ये सांगतो आपल्याकडे व्हरायटी आहे, स्टॉक आहे, तसं इथे पण तुम्हाला दाखवतो बघा.
हा,
100 बसते, तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा, आरामात बसू शकता.
हो हो हो, एक बसता.
प्रत्येक काउंटरवर एक बस्ता. किती काउंटर आहेत बघा. याशिवाय खाली सुद्धा आहे, खाली पण वेगवेगळे सेक्शन आहेत आपले.
हो, सेक्शन आहे.
घागरा सेक्शन वेगळा आहे, ड्रेस मटेरियलचा सेक्शन वेगळा आहे, pant piece, shirt piece, towel, टोपी, शाल सर्व वेगवेगळं, एकदम पद्धतशीर,
म्हणजे पूर्ण मार्केट फिरायलाच नको,
A to Z
काही गरजच नाही.
बसल्या जागेवर सगळा रेडी भेटेल.
पूर्ण मार्केट फिरायला म्हणजे पूर्ण मार्केटच फिरून होईल. आणि एवढा मोठा शोरूम आहे तो अख्खा मार्केटच झाला,
इथून स्टार्टिंग पासून मॉल आहे, मॉल साड्यांचा मॉल आहे हा.
हो हो, साऱ्यांचा माल.
साड्यांचा मॉलच झाला.
भारी भारी.
2 दिवसांनी तुम्हाला मी कॉल करतो तेव्हा यायचंय आणि ओपनिंगला सुद्धा यायचंय.
हो हो, नक्की नक्की नक्कीच <laughs> यायचं.
परत मी सांगतोय, ओपनिंग साठी माधवी भिडे येणार आहे तारक मेहता का उलटा चष्मा मधील.
चष्मा मधली.
2 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजता.
10:30 वाजता, 10:30 वाजता.
सो चला आता शोरूम तर बघितला, एवढा मोठा असा मोठा एकदम.
नाही येत तू मग परत इथंच
नाही, शोरूम बघायला आलो, 4 तास घालवले इथं.
<laughs>
चल, शॉपिंग बाकी आहे, परत येऊ चल.
राह.
स्वतः
शॉपिंग तर होईल ना.
<laughs> नाही, गणपती आलेत ना.
हा हा हा.
असं.
आम्ही तेच चाललेलो इकडे,
हा,
मागच्या वेळेस गणपतीला नेल्या ना एक कलरच्या साड्या.
कामोली आणायला चाललेलो ना.
हो, एक कलरच्या नेलेल्या.
हा,
मग
आता तुम्हाला
गणपतींना माझ्या
आता पण नेले असता या इथूनच.
नाही नाही, 2 दिवस थांबा, 2 दिवस थांबा जरा, होऊ दे बरोबर, मग तुम्हाला बोलवतो ना मी.
हा हा, हो चालेल चालेल.
हां हां, माझ्या बड्डेला पण नेलेल्या त्या.
बड्डेला पण नेलेलं आहे ना?
हा एक
एक मॅचिंग होत्या, पण त्या यावी सगळ्या घातल्यावर सिस्टर दिसत होत्या, नर्स. <laughs>
पण हा नाही, पण चांगला होता, चांगला दिसत होता.
तुम्ही कलर तो चॉईस केला, साड्या चांगल्या होत्या पण.
हो, मस्त होत्या.
नाही, कलर छान दिसत होता.
हां, कलर छान होता, पण यांनी घातल्या यावी नर्स दिसत होत्या.
आम्हाला चिरवीत होती सगळी.
<laughs> सो आपण आहोत वरती, खाली पण शोरूम आहे. 2 दिवसानंतर सगळा सेटअप झाल्यानंतर आम्ही परत येऊ. असं पण गणपतींसाठी साड्या पाहिजे तर तेव्हा मग तुम्हाला सगळ्या व्हरायटी पण दाखवून देऊ.
हो.
सो आता जाऊ आम्ही कामवाली आणायला, कामवालीकडे जायचं आहे. सो परत एकदा तुम्हाला मी ॲड्रेस दाखवतो याचा.
कामवाली वरतीला काय?
नाही इला भक्तीकडे झालं,
अच्छा अच्छा अच्छा.
ए कामवाली आहे का ती?
आता तो पसारा काढला ना.
संसारी आहे, कामवाली नाही बोलत.
सो मी तुम्हाला बाहेरून परत एकदा लोकेशन दाखवतो. हा लोकेशन आहे पळस्पे फाट्याला, चेतन स्टील आणि दत्त स्नॅक्स जे फेमस आहेत. त्या दोन फेमस शोरूमच्या बाजूला अजून एक फेमस शोरूम झालेला आहे, जो पनवेलमध्ये खूप फेमस आहे. आणि आता पळस्पे फाटा पण फुल मार्केट.
दत्त स्नॅक्स आहे म्हणून त्या नाश्त्याचा पण देतो.
हां, <laughs>
सर्व सर्व चहा पाणी नाश्ता सर्व.
सो इकडे HP petrol pump आहे आणि हा ब्रिज, इथेच बाजूला डीमार्ट आहे, त्याच्या बाजूलाच आपलं द्वारकाधीश साडी सेंटर हे नवीन ओपन होत आहे. आपण येऊच 2-3 दिवसात. सो आणि 2 तारखेला जे ओपनिंग आहे, माधवी भिडे वगैरे येणार आहे, ग्रँड ओपनिंग आहे, त्याचं आमंत्रण पण आपण घेऊया.
यायचं नक्की पण.
नक्कीच नक्कीच.
आम्ही पण येऊ आणि युट्यूब फॅमिलीला, इन्स्टा फॅमिलीला पण सांगू.
<laughs>
चला.
कॉंग्रॅच्युलेशन्स. सो चला आता आपण जाऊया भक्तीला आणायला. आणि इथून मी तुम्हाला परत एकदा शोरूम दाखवतो. एकदम एवढा मोठा शोरूम आहे ना, हे बघा.
बघ किती मोठा आहे. चेतन स्टील.
तो ते चेतन स्टीलच्या वरती पण शोरूम आहे,
हो वरती. अरे
तिथपर्यंत तेवढा मोठा आहे तो.
मोठा हो.
म्हणजे इकडे अख्खा द्वारकाधीश.
वरची तरी एरिया समजली नाही बा, पण बाहेरून हो, ज्या बाहेरून जा मोठा दिसतो.
हो, पण जाम मोठा आहे. सो चला आता आपण जाऊया भक्तीला आणायला. काम आहे घरात खूप आणि आम्हाला कामवाली बाईची गरज आहे. नाही सॉरी, संसारी बाईची गरज आहे, संसारी. सो आपण जाऊया भक्तीकडे आता.
ती आता नाही येत.